पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पळस्पे फाटा परिसरात एका गाळ्याला आज अचानक आग लागून या आगीत दुकानाचे मोठे नुकसान झाले. पळस्पे येथील दत्त स्नॅक्सजवळ असलेल्या PK wine शेजारील या गाळ्याला आग लागल्याची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. आगीमुळे या परिसरात धुराचे लोट पसरले होते, त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले. आगीच्या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान तातडीने घटनास्थळी रवाना झाले. त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून काही वेळातच ही आग आटोक्यात आणली. 22 ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास नॅशनल ओके टायरच्या बाजूला असलेल्या दुकानात दुपारी 1:15च्या सुमारास भीषण आग लागली. यावेळी आग अधिकच भडकली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशामक दलाने 2:30च्या सुमारास या आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले. मात्र या आगीत हे दुकान पूर्णपणे जळून खाक झाल्याची माहिती स्थानिकांनी दिली. या आगीत दुकानाचे मोठे नुकसान झाले. या आगीची धग बाजूच्या दुकानाला देखील बसली.
ते काय इथं बघ, पाणी.